माध्यमातून झालेली कामं, विधान परिषद सदस्य झाल्यानं झाल्यानंतरची, त्याच्या अगोदरची सगळ्या कामाच्या संदर्भामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन त्याच्यावरती चर्चा केली. गावभेट, जनसंवाद पदयात्रा काढली. पदाधिकारी आणि माझे सहकारी नेते देखील त्याच्यामध्ये सहभागी होते आणि तुलनात्मक दृष्ट्या आपण सगळीकडे जाऊन चर्चा केली. माझ्यानंतर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि नेते देखील आपल्या गाव आणि वाडी वस्तीवरती जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक एक, दोन दोन, तीन तीन वेळा ते पोहोचलेले आहेत. मला आशा आहे की आम्ही जर एवढं फिरलो असेल तर तुम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील आता राहिलेल्या दोन दिवसामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं ही आपली कर्तव्य, आपली गरज आहे. कारण आम्ही जर एवढं फिरतो आहे तर तुम्ही देखील फिरलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. शेवटी आपण सगळेजण बघतो की साधारणपणे आपल्या गावामध्ये काय चाललंय याचं काही देणं घेणं नाही, पण रोज उठायचं आणि तालुक्यामध्ये यायचं, आलंही पाहिजे, माझा काही त्याला विरोध नाहीये. मतदारसंघातही फिरलं पाहिजे, त्यालाही माझा काही विरोध नाही. फक्त विरोध या गोष्टीला आहे की आपलं काम सोडायचं आणि दुसऱ्याचं काय चाललंय बघायचं, याला माझा विरोध आहे. गावात जर आपण इकडे बाहेरच फिरलो आणि गावात जर आपल्या बूथवर मतदान झालं नाही तर मग मतं मोजल्याच्या नंतर आणि आता यादी झाल्याच्या नंतर आपले डिसेंडिंग ऑर्डरने आपल्याला ज्यावेळेस कळतं की सर्वाधिक जास्त मतदान कुठं झालं आणि सर्वाधिक कमी कुठं झालं आणि कोणत्या बूथवर आपण कमी पडलो, कोणत्या बूथवर आपल्याला दहा पेक्षा कमी, तीस पेक्षा कमी, पन्नास पेक्षा कमी, याचं सगळं विश्लेषण उदिन आवर आपल्या समोर येत असतं. आणि म्हणून साठी आपण सगळ्या स्तरावरती आपण सर्वाधिक पुढे, कुठेही लोकांच्या मध्ये जर बसलं, चर्चा केली तर निश्चितपणे आपल्याला जाणवतं की आता आपल्यावर कुठलाही रोष नाही, ना माझ्यावर उमेदवार म्हणून रोष नाही, ना माझ्या प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यावरती रोष नाही, ना सरकारवरती रोष आहे, ना केंद्र सरकारवरती रोष आहे. सगळीकडे सौहार्दाचं आणि चांगलं वातावरण आहे. फक्त कमी एवढी आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तुम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे की आपल्याला आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार चिन्ह कमळ आहे, त्याला मतदान दिलं पाहिजे. आणि त्यांनी जर समजा काटकूस केलीच, असं झालंय तसंच झालंय, तर पहिल्या टप्प्यात सांगा आपल्या घरात जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सगळ्यांना लाडक्या बहिणीचा पगार आलाय का? तर ते लगेच म्हणतील आलाय. का कोणाचा राहिलाय? राहिलाय का कोणाचा? राहिलाय. दुसऱ्या टप्प्यात जर म्हणले तर आला तर आला, काय झालं एवढं? मग म्हणायचं पीएम मोदीचे दोन हजार आलेत का, वर्षाला बारा हजार येतात का? मग ते बी येते.
तरी गुण आलाच नाही तर सांगा, महाविकास आघाडीच्या काळात आपल्या टीका बंद होत्या का? ते होतं. बिल मागायचे का? मागायचे. आता मागतात का? नाही मागत. मागची थकबाकी मागतात का? ते नाही मागत. मग तुम्ही सांगा, पहिलं बरं होतं का आता? मागचा दिवस पुढे आणायचे का आहे ती बरं आहे? विमा भरायला पहिले जास्त पैसे लागायचे, आता एकच रुपया लागतो. एक रुपया विमा भरून निसर्गाला विमा आलाय का? तर समजा समोरचा माणूस बसलेला असता त्याला रुपया विमा भरला असता ते आलाच असत. मग किती आलाय म्हणलं की तो सांगणार तीस आला, चाळीस, पन्नास, लाखापर्यंत, दीड लाखापर्यंत विमा आला. आलाय का नाही? आलाय का नाही आला? आज मोठे बोला. तर सांगा, खाणीची जमीन हाणली, साखरची जमीन हाणली, जवळची जमीन हाणली, एवढं एवढा हात घातलाय, आणि ही जर तुझी जमीन उद्या हाणली तर काय करायचं? कारण एखाद्या माणसाला नाद असतो जमीन हाणायचं. तसं राम शिंदे कोणी जमीन हाणली का? जेव्हा त्याच्या जमिनीविरुद्ध तो ही बरोबर आहे पाहिजे. शेवटच्या टप्प्यापर्यंत इथवर आला एवढा तयार नाही, पहिल्या दोन तीन टप्प्यातच गडी घालवाय. पण त्या त्यासाठी तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्याची आवश्यकता हे आपल्याला सगळ्या सरकारच्या माध्यमातून द्यायला सांगायचं. आणि त्याला परत शेवटचा प्रश्न विचारायचा, एवढं सगळं देऊन मी जर तू नाहीच म्हणतोय तर आता कर्जमाफी करायचे ठरले, तुझ्या किती कर्ज आहे? तो आहे लाखभर. मग तुला समजा महायुतीचं सरकार आलं आणि राम शिंदे जर समजा आमदार झाला, महायुती सरकार आलं, तुझं लाख रुपये जर पण माफ झालं तर कसं वाटेल? बरं वाटेल. नुसतं मतच द्यायचं नाही, इतका का त्रास होतो. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात आले माझ्या कपड्यावर, दुसऱ्या टप्प्यात आले माझ्या केसावर, तिसऱ्या टप्प्यात आले कार्यकर्त्यावर. लय कडक कपडे घालते तुम्ही. आता ते कार्यकर्ते तुला हे नाही तर जवळ बसले त्याला सहनच होत नाही. काका खरे का खोटे? काकांनी दुपार दुपार प्रचार केला, त्याचा तिकडून आमचा इकडून नाही नुसता हाताफाईट चालली. आणि संध्याकाळी आपली कला भेटले शामील वहिनी त्याच्याबरोबर. शामील वहिनी तर काल असं भाषण म्हणलं, मी मागून बघत होतो, पुरं घामाघूम झाला, जशी काय तर लय सुरू झाली बघतोच त्याच्याकडे, असलं जोरात भाषण. आणि त्यांनी काय सांगितलं की पाच सहाशे माणसं होते सभेला, पाचशे नव्हते बाबा, तीनशेच होते. परत म्हणजे आमच्या बाराशे महिलांनी निवेदन दिलं. खोटं बोलले ते, बाराशे नाही, चोवीस महिलांनी निवेदन दिलं, डबल महिलांनी दिलं. अरे काय सांगणार, काय बोलता? प्रश्न असा आहे, खोटं बोलायच्या मर्यादा आहे. कमाल खोटं बोलतोय, पुरी पायाखालची वाळून. आणि अशा पद्धतीने हे काम होणार नाही. आता इथं सोसायटीवर बसते, ग्रामपंचायतीवर बसते. ते तर जनरल भाषण झालं की तुम्ही सगळे गावागावात ऐकलंच. मी सरपंच जरी असले त्यांनी फक्त काही प्रश्नाची मला उत्तर द्या. घनकचरा व्यवस्थापन तुमच्या गावात झालंय का? वा वा, सगळ्यांनी या गावात उत्तर. घनकचरा व्यवस्थापन झालं, त्याच्यात तुमचं काही व्यवस्थापन झालं का?